नाना काही आमच्या गावचे वतनदार पाटील नव्हते. ते होते साहेबराव देशमुखांचे गुमास्ते. पण गाव त्यांना ओळखत असे ते पोलीस पाटील म्हणूनच. किल्लेदार मिशा, कोसल्याचा पटका, पायघोळ अंगरखा, कमरेला जाडजूड किल्ल्यांचा जुडगा, हातात नागाच्या तोंडासारखी मूठ असलेली काठी, अशा थाटात चढाव जोडा करकर वाजवीत नाना गावातून निघाले की रस्त्यावरचे रहदारी दुतर्फा होऊन रामराम करीत. काही रामराम डोळ्यांनी, काही मानेनी, काही काठीची मूठ उंचावून घ्यायचे हा त्यांचा शिरस्ता. मांजराचा वास येताच बिळात जाण्यासाठी उंदरांची धडपड करावी त्याप्रमाणे चढावाच्या तालावर किल्ल्यांचा आवाज आला की त्या रस्त्यावर असलेले पारधी कुठंतरी दडत किंवा आतबेने उभे राहत, असा होता नानांचा दरारा. आवाजही मोठा हुकमी. दूरवरच्या माणसाला हाक मारली आणि तो परतला नाही असे सहसा घडत नसे. काय गावात राहायचे की नाही, एवढ्या गिरकीवर कितीतरी प्रश्न जागच्या जागी मिटत. नानांचा शब्द मोडण्याची ताकद कोणातच नव्हती. खरा तो खरा आणि लबाड तो लबाड असा त्यांचा खाक्या. लबाडी करणारा कितीही मातबर असला तरी त्याची गय व्हायची नाही. तसेच गावाच्या येसकाराची बाजू खरी असेल तर तो कधी उघडा पडायचा नाही. पहाटेचे चांदणे उगवले की नानांचा दिवस सुरू होई. कोंडवाडा, चावडी, धर्मशाळा, पारध्यांची वसाहत यांना वेढा घालून ते आपल्या शेतावर जात. नाना शेतातून परतू लागले म्हणजे गावाला जाग येई. त्याचवेळी हजेरीची अट असलेल्या पारध्यांचा तांडा नानांना मुजरा करण्यासाठी वाटेवर उभा राही. नानांची भेदक नजर मुजऱ्याला नसलेला पारधी सहज शोधून काढीत असे. रामा कदम एकदा ढसाढसा रडतच नानांच्या समोर आडवा झाला. त्याची ही अवस्था पाहून नानांनी विचारले, रडतोस काय असा? नीट बोल की, काय झालं ते? रामाने आपले रडू कसेबसे आवरले. त्याने नानांना सगळी हकीकत सांगितली. साहेबराव देशमुखांचा एकुलता एक मुलगा फकीरा भारी विचित्र होता. यात्रेला जाताना त्याची धमनी कधी सावकाश नाही जायची. त्याच्या धमनीचे बैल कसे अगदी पुष्ट असायचे. त्यांना तो वाटेल ते खाऊ घालीत असे. त्या दिवशी त्याने रामाच्या उभ्या शेतात आपले बैल चारायला सोडले होते. कापणीला आलेले पीक बैलांनी रात्रभर खाऊन फस्त केले होते. तोंडचा घास फकीराने हिरावून घेतला होता. म्हणून रामा कळवळून रडू लागला. नानांच्या तळपायाची आग मस्तकाला भिडली. फकीरा आपल्या मित्रांबरोबर निवांतपणे गप्पा मारत मारुतीच्या पारावर बसला होता. नानांना ते कळताच ते तिथे धावून गेले. फकीराला त्यांनी बडवतच गडीखाली नेले. गर्दी खूप जमली, पण नानांचा हात धरणार कोण? ते त्याला धोपटतच राहिले. शेवटी तो निपचित पडला. गर्दीतल्या लोकांना ताकीद देत नाना म्हणाले, याद राखा, कोणी याच्याजवळ जाल तर. आणि असे म्हणून ते स्वतः घाईने निघून गेले. नाना परतले ते कानाला दोन टाक लावून व रामोशीच्या डोक्यावर दप्तर देऊन. ते गडी चढून वर गेले. साहेबराव तेथेच चिलीम ओढत बसलेले होते. नाना त्यांच्यासमोर दप्तर आदळत म्हणाले, मालक, सांभाळा तुमचं दप्तर. काय रे, काय झालं नाना? व्हायचं काय मालक, पाटलांचं कर्तव्य केलं पण हातून पाप घडलं.
म्हणतोस काय नाना, येडबीड लागलं का तुला? पाटीलकीचं येड होतं, डोळ्यावर धुंदी होती. आता येड गेलं, धुंदी उतरली, डोळे उघडले. दया करा आणि दप्तर सांभाळा. नानांनी दीनमुद्रेने साहेबरावांना विनवले. नानांना एवढ्या केविलवाण्या अवस्थेत कोणीच पाहिलेलं नव्हतं. अरे पण सांगशील की नाही काय झालं ते? गडीखाली चला, नाना खाली पाहून बोलले. दोघेही खडीखाली उतरले. गर्दी पांगली. फकीराच्या तोंडाला फेस आला होता. अंगावर काळे निळे पट्टे उठले होते. साहेबरावांनी ओळखले की काहीतरी अनर्थ नक्कीच घडला असणार. ते लगेच ओरडले, जित्ता हाय का मेलाय? पुढच्या तयारीला लागा. पाहत काय बसलात? साहेबरावांनी नानांना मागे ढकलले. नानांच्या हातातली काठी घेतली आणि फकीराच्या अंगावरती धावले. चपळाई करून नानांनी फकीराच्या अंगावर स्वतःच्या शरीराची कमान केली. साहेबरावांच्या काठीचा तडाखा बसला तो नानांच्या बरगड्यावर. नानांनी फकीराला मांडीवर घेतले. कोणीतरी पाणी आणलं. नाना फकीराच्या तोंडावर पाणी मारत होते. त्यांचा आक्रोश चालू होता. लेकरा, म्या म्या कसाबानं मारलं तुला? माझ्या पोटी पोर नाही रे. पोटच्या पोराची माया कशी उमगणार मला? म्या मारलं, ढोरावानी मारलं. नाना साहेबराव ओरडले, तमाशा बंद कर, आणून टाकलेलं दप्तर घेऊन जा. यावर नाना काय बोलणार? नाना खाली मान घालून फकीराच्या अंगाला लोणी हळद चोळत होते.